पुरंदर काँग्रेसमधील आमदार संजय जगताप यांचे दोन शिलेदार अजितदादांच्या छावणीत दाखल. पुरंदर तालुक्यातील काँग्रेसला मोठा झटका आज बसलेला आहे. लोकसभा निवडणुका समोर येत असतानाच पुरंदर तालुक्यातील संजय जगताप यांचे दोन शिलेदार हे आज उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांच्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. आज दिनांक 1 मार्च रोजी सकाळी 8 वाजता मुंबई येथे अजित पवार यांच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाकडून आपली बाजू भक्कम करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि आमदार संजय जगताप यांचे खंदे समर्थक दत्ता झुरंगे आणि त्याचबरोबर आमदार संजय जगताप यांचे दुसरे खंदे समर्थक गणेश जगताप यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे. या दोघांच्या आमदार संजय जगताप यांना अचानक सोडून जाण्याने पुरंदर तालुक्यातील काँग्रेसमध्ये मात्र मोठी खळबळ माजली. या संदर्भात गणेश जगताप यांच्याशी संपर्क साधला असता अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली चांगले काम करण्याची संधी मिळते, त्याचबरोबर अजितदादांचं काम देखील चांगलं आहे, त्यामुळे आपण या पक्षामध्ये जात असल्याची प्रतिक्रिया त्यांनी आज दुपारी 12 वाजता माध्यमांशी बोलताना दिली.